माध्यमातून त्यांना लोन मिळवण्याच्या संदर्भातला प्रयत्न असेल, असे वेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून आपण त्यांना सहकार्य करून आणि त्यातनं कन्सेशनच्या माध्यमातून त्यांना एज्युकेशन इन इफेक्ट सगळ्यांना एज्युकेशनमध्ये फुल नाही फुलाची पाकळी त्याला मदत व्हावी. या मग पुस्तक घ्यायचं असेल तरी त्याला कन्सेशन आहे, बँकेच्या लोनमध्ये जर असेल तर त्याला मदत करून बँकेच्या लोन कसं लवकरात लवकर मिळेल, कमी व्याजदराने कुठे मिळतं या संदर्भातलं त्याला मार्गदर्शन केलं जातं. असं सगळं चांगलं काम आणि सोशल काम ज्याला आपण म्हणतो असं काम या संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक वर्षापासून करतो आहे. आणि तेच काम आता आपण या चोवीस तारखेला या वर्षाची जी काही शिष्यवृत्ती आहे, जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे doctor Mantha well known personality आहे, जे ए I C टीचे माजी अध्यक्ष राहिले, आपले भूमिपुत्र जे आहेत दीपक चौधरी, स्पेक्ट्रम कंपनी ज्यांची आहे, ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं असं एक आपल्या जळगावचा भूमिपुत्र आज जवळपास तीन हजार करोड रुपयाचं टर्नओव्हर करणारी अशी ती संस्था, ते ही आपलं झिरोतनं विश्व कसं निर्माण करायचं जिद्द असली आणि आपली पराकाष्ठा असली तर आपण कसं अचीव करू शकतो ध्येय धोरण, हे त्यांनी आपल्या कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवले. असे त्यांचे स्वतःचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगावे, पालकांना सांगून आणि विद्यार्थ्यांमध्ये जागृती कशी होईल या संदर्भातला प्रयत्न आपण या चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता शाहू संभाजी राजे नाट्य संकुल जे आपलं आहे ऑडिटोरियम तिथे आपण ठेवले आहे. आणि आपल्या सगळ्यांना या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आपण आवाहन करतो. खरं म्हटलं तर एस डी सीच्या संदर्भात प्रेस नोट आपल्याला दिलेलीच आहे आणि डॉक्टर एजाजने सांगितल्याप्रमाणे मागील सतरा वर्षापासून आपण ज्या ध्येयाने आणि उद्देशाने एस डी सी संस्था चालवतो आहोत ते आपण सगळे मागील सतरा वर्षापासून त्याला बघतायत. वेळोवेळी आपण जी काही प्रसिद्धी दिली आहे तीही उत्कृष्ट आहे आणि सबंध जिल्ह्यात जागृती, शैक्षणिकदृष्ट्या जे मागासलेले विद्यार्थी आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत या लोकांच्यासाठी आपण सुरू केलेली ही शिष्यवृत्ती आहे आणि त्यांनी याचा भरपूर लाभ घ्यावा, जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा हे त्याचं आपलं परम ध्येय आणि उद्देश आहे. आणि ते त्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्नही करताय. एक जस्ट सिम्बॉलिक आपल्याला माहिती म्हणून शिष्यवृत्ती प्रदान आतापर्यंत आपण पंधरा हजार त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना केली आहे. उच्च शिक्षण पूर्ण त्यातल्या सदतीसशे शहात्तर विद्यार्थ्यांनी केलं आहे. विद्यार्थी प्रशिक्षित जे झाले आहेत ते अठ्ठेचाळीस हजार सहाशे बावन्न झाले आहेत. युवतीचे सशक्तीकरण एकतीसशे चार लोक एकतीसशे चार लोक यांचं झालेलं आहे युवतींचं. उद्योग उद्योजक विकास आपण ज्याला एंटरप्रेनर म्हणतो ते पाचशे नव्वद लोकांचा विकास झाला आहे. करिअर मार्गदर्शन म्हणून आपण करिअरचंही मार्गदर्शन करतो, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना आतापर्यंत मार्गदर्शन केलं आहे. मेंटॉरद्वारे मार्गदर्शन दोनशे सव्वीस आमचे हे सगळे तरुण म्हणजे मंडळी जी आहे गव्हर्निंग बॉडीची, मग नीलकंठ सर गायकवाड असतील, डॉक्टर वेदात्मे असतील, महेश असेल, नंतर अन्य आणखीन जी आपली मंडळी आहे ते सगळे मेंटॉर मार्गदर्शनच्या माध्यमातून विविध कॉलेजेस किंवा स्कूलमध्ये जाऊन आणि लोकांना मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असते. विद्यार्थी दत्तक योजना एक आपण घेतली आहे की अशा कामात जे कोणी सार्वजनिक लोक अजून जुळू इच्छितात, आमच्या वैयक्तिक या एस डी सीच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करतोच, परंतु त्यात आणखीन कोणी जुडणारं असलं, उदाहरणार्थ आर सी बाफना असतील किंवा आणखीन महावीर ज्वेलर असतील, जे जे कोणी दत्तक घेऊ इच्छितात, कोणी पाच विद्यार्थी घेतो, कोणी दोन विद्यार्थी घेतो, कोणी दहा विद्यार्थी घेतो, अशा घेत घेत असे दत्तक विद्यार्थीसुद्धा एकशे पंच्याण्णव घेतले, ते आपल्या परीने.